मोहिते पाटलांच्या जाण्याचं आम्हाला दुःख आहे. एखाद्या मतभेदाचं इतकं टोक गाठलं जावं, तात्विक मतभेद नव्हते, रणजितसिंह नाईक निंबाळकरांना खासदारांना बदला हा एका व्यक्तिमत्वाबद्दलचा, एका व्यक्तीबद्दलचा आक्षेप होता. त्याचं टोक पार्टी सोडण्यामध्ये जाईल, त्याचं टोक डायरेक्ट दुसऱ्या पक्षाची, ज्या पक्षा पक्षाला पाच वर्ष तुम्हाला सांगा धैर्यशील मोहिते आमदार जिल्हा सचिव, ते वेगळ्या सभांमध्ये अपोजिट ग्रुप म्हणून शरद पवार म्हणून टीका करायची की नाही, तर त्यातून एका रात्रीत मनपरिवर्तन होऊन ते त्यांच्यात प्रवेशच करतील, त्यांचं तिकीटच घेतील, हे कोणीच व्हिज्युअलाइज नाही केलं. तर आम्हाला दुःख आहे. त्यामुळे ते जाण्याने आम्हाला दुःख झालं नाही का, तर दुःख झालं, ते आपल्यावर असायला पाहिजे.